नमस्ते, मी शिल्पा Aakar crafts आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलोय नमस्ते, मी शिल्पा रेडी पॅच रांगोळी, गणेशाची रेडी पॅच रांगोळी. नमस्ते जयश्री मॅम.
नमस्कार.
नमस्कार. आता आपण इथे एक शीट घेतली आहे, गुगल वरून घेऊ शकता, प्रिंटेस वरून घेऊ शकता, कोणत्याही इंटरनेट साईटवरून आपण ए फोर वर प्रिंटआउट घेऊन त्यावर आपण एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट घेतली आहे आणि त्याला सेलोटेपने स्टिक करून घेतली आहे. त्यानंतर आपण सुरुवात करणार आहे इथे परमनंट मार्करने प्रेस करून घेण्यासाठी. माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्यांचं ड्रॉइंग चांगलं नाहीये, तर मी इथे बरेच असे शेप पहिलेच अ, अम, शोधून ठेवलेत. आता सर्कल आपल्याला नॉर्मली फ्री हँडने ड्रॉ करता येत नाही, तर आपण काय करणार, इथे आपण त्या साईज मधली एखादी प्लेट घेतली आहे, आपण ड्रॉ करून घेऊया. परमनंट मार्कर यासाठी की आपण कोणतीही डिझाईन त्याच्यावर ठेवली तर ती डिझाईन जाणार नाही.
मोठ्या सर्कलसाठी मी एक मोठी प्लेट घेतली, जेणेकरून आपण डिझाईन खूप व्यवस्थितरित्या ड्रॉ करून घेऊ शकतो. ओ एच पी शीटवर ड्रॉ करणं फार महत्वाचं आहे, कारण आपली पूर्ण रांगोळी आपण ओ एच पी शीटवरच घेणार आहोत. बस त्या पुढची डिझाईन फार सोपी आहे, फक्त ट्रेस करून घ्यायची आपल्याला. ट्रेस करून घेताना आपण याचं लक्षात घ्यायचं की आपण अगदी lines to line.
तिला sorry.
Okay, I think technical इश्यूमुळे जे व्हिडिओमध्ये हाफ हाफ असे डिस्प्ले होत ते, त्यामुळे ते रिमूव्ह केले गेले. पण हळूहळू आपला आपला व्हिडिओ जर तुम्ही I think of ठेवला तर बेटर राहील. आणि अजून आम्ही शिकतोच आहे, काही लर्निंग प्रोसेसमध्ये आहे की लाईव्ह सेशन अजून चांगल्या पद्धतीने कसे घेऊ शकतो. त्यामुळे जर बाय मिस्टेक कोणी एक्झिट झाला असेल तर तुम्ही परत जॉईन होऊ शकता, फक्त आपला व्हिडिओ ऑफ ठेवा. हळूहळू आपण आपली डिझाईन आपण प्रेस करून घेतोय. आता इथे मी माझ्याकडे एक पातळ परमनंट मार्कर पण आहे, पण त्याच्याऐवजी मी इथे थिक मार्कर घेतलाय, कारण डिस्प्लेमध्ये व्हिडिओमध्ये तो व्यवस्थितरित्या डिस्प्ले व्हावा म्हणून.
कसं दिसतंय?
काही डिझायनिंगमध्ये, आउटलाईनमध्ये जर काही चुका झाल्या असेल घाबरून जाऊ नका, कारण नंतर आपण आउटलाईनच्या वेळेला सुद्धा त्याला ठीक करू शकतो. आणि म्हणूनच ते बऱ्याच गोष्टी बेसिकली सुरू कर तुम्हाला तुमच्या अनुभवामधून शिकायला येईल, शिकता येईल, म्हणजे शिक परत चांगल्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. काही बेसिक डिटेलिंग तर आपण नंतरही करू शकतो, ह्या डॉट्स पण आपण नंतर ड्रॉ करू शकतो, त्यामुळे मी फक्त बेसिक बेसिक डिझाईन स्ट्रेस करून घेतली आहे. आता ही फक्त डिझाईन आपण का प्रेस करून घेतोय, जेणेकरून आपल्याला त्याची ओव्हर डिझाईन मिळून जाईल. बेसिक डिझाईन मिळाली तरी आपण त्याच्यावर रांगोळीचं काम करू शकतो. आता इथे तुम्ही पाहू शकता की मी पूर्ण ओ एच पीचा ओ एच पी शीटची हाफ ओ एच पी sheet वापरली. ही A four O H P sheet घेतली, तरी सुद्धा जे काही लाईन्स होते गणेशाचे ते फारच हलके हलके ड्रॉ झालेले आहेत, बट नो इश्यू, आपण ते रांगोळीने कव्हर करू. आपण हे पोर्शनही रांगोळीने व्यवस्थित कव्हर करू. तर चला तर मग आता आपण रांगोळीचं काम सुरू करूया. इथे मी फिफ्टी फिफ्टी पोर्शन घेणार आहे, म्हणजेच फेविकॉलचा जितका पोर्शन आपण घेणार आहे. फॅब्रिक ग्लू ही इथे तुम्ही वापरू शकता मैत्रिणींनो, पण फॅब्रिक ग्लूचा माझा एक्सपिरियन्स मी नेहमी नेहमी सांगत असते की फॅब्रिक ग्लू वापरलेल्या रांगोळ्या कालांतराने त्याचे पॅचेस निघून येतात, असे जे कवर चिप्पीसारखे असे निघून येतात, आणि म्हणूनच मी अवॉइड करते फॅब्रिक ग्लू वापरणं. इथे मी फेविकॉल एम आर वापरत आहे. जेवढं मी फेविकॉल घेतलंय तेवढं मी पाणी ऍड केलं आहे. आता मला प्रॅक्टिस झाली आहे, त्यामुळे मला आता एवढं मेजर अगदीच मेजर करून घ्यायची गरज लागत नाही, म्हणून मी अगदीच इथे अंदाज पंचे, म्हणजे अंदाज पंचे नाही पण बरोबर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट घेतलंय, फिफ्टी पर्सेंट पाणी आणि फेविकॉल. पहिले आपण काही गणपतीचे पोर्शन कंप्लीट करून घेऊ.
ओव्हरऑल गणपती एकाच कलरचा आहे. गणपती गणेशाला आपण एकच कलर मारणार आहोत, त्यामुळे काही व्हेरिएशन नाही आहे आणि म्हणूनच मी
पर्यंत.
फेविकॉल आपण लावून घेणार आहोत. आता तुम्हाला असं वाटतं की एक झाल्यानंतर दुसरा ड्राय होतोय, तर तेवढ्या तेवढ्या मेजरमेंटमध्ये आपण काम करू शकतो. काही लाईन्स दिसतील असं, कारण नॉर्मली आपल्याला एकच कलर, म्हणजे बघायला गेलं तर आपल्याला एकच कलर वापरायचा आहे पूर्ण गणेशाला, आणि बॅकग्राऊंडला आपण एक वेगळा कलर मारणार आहोत. आज सकाळी आम्ही एक रांगोळी टाकली, ready patch rangoli, border rangoli. तीही भरपूर जणांनी लाईक केली आहे, विचारले आहेत की ह्याचे डिझाईन्स कुठे आहेत. तुम्हाला ती फार इझिली ड्रॉ करूनही दाखवली आहे. त्यामध्ये तीन बाय तीनची रांगोळी आहे ती. मी आशा करते की तुम्ही लोकांनी ती बघितली असेल पूर्णपणे. आता हे पूर्ण बघा, पूर्ण ग्लू लावून झालाय आणि आपण त्याला आता त्यामध्ये आपण रेड वापरणार आहोत. रेड कलर त्यामध्ये मी यूज करणार आहे. तर तुम्हाला याच्या आधीही सांगितलंय, माझ्याकडे असे डब्बे आहेत ज्याच्यामध्ये मी रांगोळी ठेवत असते आणि ही रांगोळी नॉर्मल रांगोळी आपली जी नॉर्मल मार्केटमधून आणून चाळून त्याला ठेवली आहे. चाळून ह्याच्यासाठीच की जेव्हा आपण रांगोळी टाकतो तेव्हा ती स्मूथली पडेल आणि स्मूथली आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणून घाबरून जाऊ नका, या लाईन्स आपल्याला दिसतील कारण ब्लॅक कलरच्या असल्यामुळे त्या अगदी विजिबल असतात त्या रांगोळीच्या ह्याच्यामध्ये. म्हणून आपण एक संघ सगळ्यामध्ये एकच कलर टाकून घेत आहोत.
आता आपण या कलरला सुकायला देणार आहे आणि काही टेक्निकल जो इश्यू आलाय तो सॉर्ट झाल्यानंतर पुन्हा एक पाच मिनिटात किंवा दोन मिनिटात आपण लगेच परत जॉईन होणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही परत जॉईन व्हा आमच्या दुसऱ्या लाईव्ह सेशनमध्ये. तोपर्यंत हा पूर्ण कलर तोपर्यंत एक लेअर सुकून जाईल. ठीक आहे, परत जॉईन होऊ आपण दोन मिनिटात लगेच. Thank you.